हे पडतं चला की.
हा ना.
मी आता आतल्या घरात होतो ना, असं एक कुत्रे बुकली ना, कुत्रे जातात ना झोपलेली, त्याने अडवल्या, त्याने अडवला आणि आत गेला तिकडे.
हा. ये दोन ना आत घरात गेलं घुसलाय. ठीक आहे. तर जय शिवराय मित्रांनो. जोजो आणि राणी असे दोन डॉग आहेत इथे आणि डॉग्सनी साप दिसला पण ते भुकले, तर साप काय केलं, घाबरून घरामध्ये पळालाय. बघूयात कोणता आहे. ए नको नको नको,
तुम्हाला काय करायचं नाही, तुम्हाला काय करायचं, कुत्रे ते सापासाठी करतो तसं, सापासाठी करतोय.
सापासाठी का?
हा आत गेला ना, तुम्ही आत जावा बिंदास.
अच्छा, सापाला ओरडतोय का? मला नाही ना.
हो हो, तुम्हाला नाही.
काय सापाला अडवता येतंय, ते चावायला लागलं त्याला कसं अडवायचं?
हां हा, हे तुमच्या समोरच्या दाराच्या आत, दारापाशी जा, बाहेर निघा फक्त.
कोणत्या घरात गेले दादा? तिथं का? आवाज तरी येते मला सरपटायचा त्याचा.
हा
लाईटचा बल्ब आहे काय?
पडलं बटन दाबा.
हे बटन दाबू का दादा?
लाईट नाही आहे सध्या, पण बल्ब चालू
ठीक आहे दादा. त्याला शोधावं लागेल मित्रांनो आपल्याला. मला आवाज तर येत होता सरपटणारा.
नाही.
devghar आहे आणि अरे मी शूज घालून आले, मला काय आयडिया नव्हती की हे devghar आहे. जाऊ द्या, देव मला माफ करेल त्यासाठी. आता काय करू, साप पकडायचे म्हणजे शूज तर घालावेच लागतील. शेवटला कोणत्या दिशेला गेला?
devgharaतच म्हणजे आत गेलेला आणि परत आता बाहेर निघत होता, कुत्र्याने अडवला, परत आत गेला. मग फणी काढली त्याने मग.
ठीक आहे
नाग आहे ना उघडायचे का?
दादा, मला ते ह्या साईडला गेले.
आतलं कुलूप उघडायचं का? आता नाही गेलेला, तिथंच आहे.
नाही, तुम्ही थोडस आतमध्ये या ना, तुम्हाला दिसलं का?
टीव्हीच्या कपाटाखाली. मला नाही, मी आवडते शकत नाही.
इकडे लांब थांबा ना.
नाही, मला भीती वाटते. तिला चप्पल येतो, जोरात पळत आलता होत्यावर, कुत्र्याने अडवला, तिथं माघारी फिरवला त्या पलीकडे.
चपळ आहे.
तिथं बघा ना.
इकडे एक जागा आहे. इकडे देवघरापाशी तर दिसत नाहीये कुठं.
ह्या साईडलाच आहे, टीव्हीच्या या साईडलाच आहे.
नाहीये त्या साईडला दादा.
अजून त्यांनी फणी काढली ना, त्यांनी परत त्याला बाहेर येऊन दिलं ना, परत आत शिरला.
हा नाही, मी आले ना आतमध्ये, मला सरपटणारा आवाज आला. आता ह्याच कोपऱ्यात बघू, टेबलापाशी इकडे आला असेल तर.
जे गॅस पाणी असताना ते मंडळी सांगितलं.
काय आहे बॉक्स मध्ये?
वायर वायर ते नवीन करायचं, वायरिंग चालले ना तिकडं त्याच्यात.
वायर आहे का? इथं पण नाही आपले, कुठेच दिसत नाही आता एवढं एक.
परत हे केले का?
ते काढता का थोडंसं दादा?
इथं मागे ना.
ते हाय हाय त्या कोपऱ्यात आहे का थोडंसं दिसतंय बघा.
आहे ना. पळत जाईल मग, जाऊ बाहेर मी.
हा नाही नाही थांबा, काय हरकत नाही.
मला यायचं भीती वाटते.
माझ्या पायात शूज आहे ना, नेमकं आपल्या devghar.
नाही काय नाही, काय नाही, का आता राहू दे, असू दे.
हा नाही ना काय विषय
वडा दे, काय नाही आता तुम्हाला साप पकडत. वडा, एवढी अडचण झाली म्हणलं.
<laughs> काय
पळत ना जोरात तो बघा ते पलीकडं त्या ग्रंथाचा वडा.
तर थोडासा साप दिसतोय मित्रांनो, पूर्ण नाही दिसत आहे. कोपऱ्यामध्ये देवी आई आहे बघू शकता, आणि आईचा हा देवार आहे. आता आई मला नक्कीच माफ करेल, कारण साप जो आहे ना तो विषारी आहे. जर बिनविषारा असता तर मग मी शूज पण काढून व्यवस्थित रेस्क्यू करू शकले असते. विषारी पण मी करू शकते, पण एक सेफ्टी म्हणून मी पण घातलंय आणि आई नक्कीच मला त्यासाठी <laughs> माफ करेल.
कुंकू सांग ना.
तर आपण काय करूया, त्याला रेस्क्यू करूया.
किती होते चप्पल बघा.
हे बघा इथे कोपऱ्यामध्ये माऊलींचा ग्रंथ इथे ज्ञानेश्वरी आहे.
दिसलं आपलं
तोंड कुठे माहित नाही, त्यामुळे पाठ पण हातात नाही करू शकत. हे बघा नागोबा इथे बसलाय. अरे कुंकू बिंकू सगळं सांडून घेतलंय अंगावर. तर इथे पण त्यांनी सांडवले कुंकू, त्यामुळे मला अंदाज आलाच होता की इथूनच तो गेला असणार, कारण सगळी सांडलवट त्याने केलेली इथं. तर
मॅडम त्याचा पूर्ण मागे घ्या वाटलं.
माझं घेते, पण तो काय होईल, पळायला लागला की आपल्याला हा लय जोरात पळेल.
ते पळतो त्याला घे, ग्रंथ पण पुढं वाढा, काय नाही.
तुम्ही नंतर व्यवस्थित ठेवा बरं का दादा.
हो हो, करता.
हो हो हो, तुला वाचवायला चालू तुला.
खाली होता मग बाहेर निघाला होता, कुत्र्याने अडवलं तर तिकडे गेला होता.
त्याला पण माहिती आहे त्याच्यासाठी सुरक्षित असं काहीतरी जागा.
दारात उभा होता.
हो हो
तुम्ही जवळ आला कुठे तू
आई माफ कर.
पाणी गिरायला काय ना तुम्ही काय करत होती?
अरे चला, तो खूपच पळापळ करतोय, त्याच्या आधी आपण रेस्क्यू करू.
पाणी
हो ना बाबा, काही नाही बाबा, कुत्र्यांमुळे तो आला इकडे. आईचा सपोर्ट घेतोय बरोबर पाटाचा. हो हो हो, ये पटकन बाहेर, इकडून तिकडे फिरवू नको मला बाबा, मला दमवलंस इकडून तिकडे तिकडून इकडे.
नागोबाने पार मला इकडे तिकडे तिकडून इकडे पळवले. इकडे घुसते, तिकडे घुसते, इकडे घुसते, तिकडे घुसते. हा, काय नाही, काय नाही, चल धावू नको.
साप केला का ना? थोडा साप पकडतो, साप मागे मोठा तुम्ही पकडला का?
दादा, कुत्र्यांना लांब करा.
तुला पाणी घ्यायचं का ना?
तुम्ही म्हणत होते धामण, पण हाय नाग.
मागे ना.
हा, धामण नाहीये ते, उन्हाळ्यामुळं गरमीमुळं आलं. ए!
राणी का राणी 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 राणी.
ए!
व्हिडिओ.
आता बुका, आता बुका.
व्हिडिओ कॉल केला.
चालवलं आम्ही. ते नसते तर तुम्हाला कळलं पण नसतं घरात साप घुसलाय.
काय सोडून जात नाही ते. मी आता सोडलं ना, ते जोरात तिकडे सोडले होते, जोरात ओरडले.
हा.
इकडं पकडला साप, इकडून अडवला, मग घरात घुसला तिकडे.
हा.
पट्टा असताना नसतं गेला, ते पट्टाच लावला नाही.
मागच्या वेळेस दोनदा घोणस पकडला आपण घरातच घुसलेला.
लोकांनी पट्टा लावायचे, पट्टा लावायचे, पट्टा लावून परत जागा नाही ते खाली जायचं होतं मला पण ते बाईक बाईक
तर काळजी घ्या, उन्हाळ्यामुळे साप नाग जे आहेत ना ते मोठ्या मोठ्या प्रमाणात मोठे मोठे बाहेर निघतात ते मित्रांनो.
जाऊ दे, पकडले जात नाही जाऊ.
गरमीमुळे येतात आणि जिथं गारवा थंडावा भेटेल तिथं ते घुसत असतात. दरवाजाला खालून कुठल्याही प्रकारची साखळी ठेवू नका, जेणेकरून साप तुमच्या घरामध्ये घुसेल. तेवढी काळजी घ्या.